नमस्कार शेतकरी बांधवांनो, या सरकारला एवढंच सांगायचं आहे की कुक्कडगाव चाव्हाणवाडी या नदीवरला कवाड्याचा बंधारा या ठिकाणी पोर्शन भरपूर अडकल्यामुळं कुक्कडगावच्या दोन्ही साईडकून पाण्याने फुटाफुटी झाली आहे. हे अशा पद्धतीने चौकून फुटलंय, तिकून पूर्णपणे फुटलंय, पलीकडे साईडून फुटलंय. तर सरकारला एवढं सांगायचं आहे की लवकरात लवकर एखादं मशीन वगैरे पाठवून या बांधाऱ्याचे झाडं झुडपं अडकलेले आहेत ते काढून काढले काढून बाजूला टाकले तर हे पाणी जे अजून फुटत आहे ते जरा थोडंफार कमी होईल, म्हणजे बुजायला तरी लवकर सोपं जाईल. एवढा विनंती करतो सरकार मायबाप लवकर या कुक्कडगाव चाव्हाणवाडी या रो पुलावरती भरपूर प्रमाणे नुकसान झाली आहे. कुणाचे वावरं फुटून गेलेत, कुणाच्या राणा खांगा खोंगळून गेले तर आणि दुसरे साहेब लोक येऊन म्हणतात की कोंबड्याच्या पकामुळं कॅरी बॅगमुळं तिकून पाणी फुटलंय. साहेब तुम्ही स्वतः बघू शकता, चार चार मोठे चार चार पाच साईड मोठले झाडं बंधाऱ्याला अडकले तर कॅरी बॅगने कोंबड्याच्या पकाने कुठं साईडनी पाणी फुटन का? अहो कॅरी बॅगच्या पटापटा निघून जाते ना. आणि साहेब लोक म्हणतात की इथं येऊन हे कॅरी बॅगनी कोंबड्याच्या पकाने फुटलंय, हे शक्य आहे का? हे तुमच्या डोळ्यासमोर जावतंय साहेब. बघा हे जावा, हे झाड आहे मोठले झाड जावा, हे झाड असे अडकले, ते पुलावरले झाड जावा तिकडे, हे बघू शकता एवढे मोठे मोठे झाड अडकले. साहेब लवकरात लवकर मदत करा. जय हिंद, जय भारत.